नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करावी आता सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग असा कोणता तो बाजार भाव आहे की ज्या भावावर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावर करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. पण असा कोणता तो बाजार भाव की ज्या भावावर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केल्याने आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचा होणार या ठिकाणी शंभर टक्के फायदा? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की फेब्रुवारी महिन्यात अखेर कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी की ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होऊ शकतो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. चला मग घेऊयात या प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की एकतीस जानेवारी पर्यंतच या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची खरेदी सुरू राहणार आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांनी प्रश्न उपस्थित केला की फेब्रुवारी महिन्यात खुल्या बाजारात कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी की ज्याच्यामुळे आमचा होईल फायदा. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा ब्राझील आणि अर्जेंटिनातील घटनांमुळे अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास स्थिरावू शकतो व याचबरोबर फेब्रुवारी महिन्यात देशातील सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता, या शक्यतेमुळे सोयाबीनच्या भावाला आधार मिळण्याची शक्यता. जर या गोष्टीचा विचार केला तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कमीत कमी दोनशे रुपयानं वाढण्याची शक्यता आहे. या शक्यतेमुळे फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहणार आहे आणि याच्यामुळं चार हजार दोनशे किंवा चार हजार तीनशेचा बाजारभाव म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये शंभर ते दोनशेची तेजी मिळाली की या भावावर आपण सोयाबीनची विक्री शंभर टक्के करायला पाहिजे, ज्याच्यामुळे होईल आपला फायदा. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की भविष्यात सोयाबीनचा भाव खूप वाढेल याची अजिबात शक्यता दिसत नाही. मग आता विक्रीचा हा जर निर्णय असेल तर एकच काम करा, विक्री करत असताना ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर सरकारने जाहीर केली तर आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.